Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि प्रत्येक पक्ष हा आपल्या जास्तीत जास्त जागा कशा पद्धतीनं जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायत यावरती येतील यासाठी प्रयत्न करताना दिसतोय. सोलापूर जिल्ह्यात ऑपरेशन लोटस सुरू आहे, तर त्याचबरोबर ajit pawar यांच्या राष्ट्रवादीकडून डॅमेज कंट्रोल करण्याचा देखील प्रयत्न सुरू आहे. त्याचबरोबर आपल्याकडे कशा पद्धतीने जास्तीत जास्त जागा येतील यासाठी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी माढ्यामध्ये बैठक देखील घेतली. आता यामध्ये महत्त्वाचा प्रश्न आहे की राष्ट्रवादीमधून भारतीय जनता पार्टीमध्ये हे नेते का चालले आहेत? यापूर्वी ज्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्या नेत्यांचं राजकीय पुनर्वसन झालं का? आणि आता हे जे माजी आमदार भारतीय जनता पार्टीमध्ये चाललेत त्यांचं राजकीय पुनर्वसन होणार का, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी नितीन, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. आपण जर पाहिलं तर सोलापूर जिल्हा हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला की जो दोन हजार चौदाला मोदी लाटेमध्ये या ठिकाणी उद्ध्वस्त झाला. यापूर्वी sharad pawar, सुशीलकुमार शिंदे या नेत्यांचं सोलापूर जिल्ह्यावरती वर्चस्व होतं आणि यामध्ये माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, त्याचबरोबर जी पूर्ण जी फळी आहे त्यामध्ये कैलासवासी सुधाकरपंत परिचारक असतील, बबनदादा शिंदे असतील, दिलीप राव सोपल असतील, rajan patil असतील, Dilip Mane आहेत, सुशीलकुमार शिंदे आहेत, हे सर्व ज्येष्ठ नेते होते आणि हा त्यांनी जो बालेकिल्ला आहे हा अबाधित राखला होता. त्यानंतर आपण पाहिलं की दोन हजार नऊच्या नंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये काही राजकीय घडामोडी घडल्या, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वात पहिला प्रवेश जो केला तो परिचारक कुटुंबाने केला. दोन हजार बारा नंतर त्यांनी प्रवेश केला. त्यानंतर दोन हजार एकोणीसला मोहिते पाटील कुटुंब हे राज्यातील राजकीय राजकीय वर्चस्व असणारं कुटुंब आहे, त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आता या दोन कुटुंबानं प्रवेश का केला हे आपण पाहूया. त्यानंतर त्यांचं राजकीय पुनर्वसन झालं का आणि आत्ता त्यांची काय परिस्थिती आहे ते आपण पाहूया. आपण सुरुवात करूया परिचारक कुटुंबापासून. आपण जर पाहिलं तर दोन हजार नऊला पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी निवडणूक लढवली की ज्या जागेवरून गेल्या पंचवीस वर्ष कैलासवासी सुधाकरपंत परिचारक हे आमदार होते.
सुधाकर पंत परिचारक यांनी विजयसिंह मोहिते पाटील यांना जागा सोडली आणि त्यानंतर त्यांचा पराभव झाला आणि तिथून पुढं परिचारक गटाला राजकीय सत्ता ही जनतेतून मिळाली नाही. दोन तीन वर्षामध्ये आपण आत्ताच नुकतंच कैलासवासी सुधाकर पंत परिचारक यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं, त्यावेळेस माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी सांगितलं की मोठ्या मालकांनी म्हणजेच सुधाकर पंत परिचारक यांनी आपल्याला सांगितलं की devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला काम केलं पाहिजे. त्या पद्धतीनं त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि तिथून पुढं एक निवडणूक ही परिचारक यांनी प्रशांत परिचारक यांनी भारत भालके यांच्या विरोधात लढवली आणि त्यात त्यांचा पराभव झाला. यामध्ये जर पाहिलं तर ही सोलापूर जिल्ह्यातील पहिला प्रवेश होता आणि प्रशांत परिचारक यांना भारतीय जनता पार्टीनं विधान परिषद दिली. आपण पाहिलं तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघावरती पहिल्यांदा कमळ हे दोन हजार चौदा नंतर म्हणजे दोन हजार एकोणीसला फुललं आणि ते पोटनिवडणुकीमध्ये फुललं आणि त्याचं कारण होतं ते म्हणजे प्रशांत परिचारक आणि आवताडे हे दोन गट एकत्र केले भाजपनं. आपण जर पाहिलं तर मताचं विभाजन हे या ठिकाणी होत होतं, ती गोष्ट भारतीय जनता पार्टीनं ओळखली आणि शिवसेनेमधून अपक्ष निवडणूक लढवणारे समाधान आवताडे की ज्यांना जवळपास पन्नास हजाराच्या आसपास मतं पडत होती आणि परिचारक यांना सत्तर हजारच्या आसपास मतं पडत होती, दोन्ही मतांची बेरीज जास्त व्हायची, मात्र तिसरा उमेदवार निवडून यायचा आणि त्याच वेळेस जवळपास तीन टर्म कैलासवासी भारत नाना भालके हे त्या ठिकाणाहून आमदार राहिले. भारतीय जनता पार्टीनं हीच गोष्ट ओळखून परिचारक आणि आवताडे यांना एकत्रित केलं आणि आवताडे यांना भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी दिली आणि तिथून आवताडे यांचा विजय झाला. दोन ताकदी एकत्र जरी आल्या असल्या तरी देखील अवघ्या साडेतीन हजार मतांनी त्या ठिकाणी आवताडे यांचा विजय झाला. या निवडणुकीनंतर परिचारक यांची जी विधान परिषदेची टर्म होती ती संपली, मात्र तिथून पुढं आवताडे परिचारक थोडासा संघर्ष होताना दिसला. स्थानिक जो विकास कामं आहेत त्यावरून असेल किंवा कार्यकर्त्यांची छोटे मोठ्या गोष्टी असतील की ज्यामध्ये गणपती मंडळाचा स्टेज टाकणं इथूनपासून ते स्थानिक वार्डातील जी छोटी मोठी विकास कामं आहेत, नगरपालिका आहे, यामधून संघर्ष सुरू झाला. या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये परिचारक यांनी उभारण्याची इच्छा व्यक्त केली, मात्र पुन्हा एकदा आवताडे यांनाच या ठिकाणी उमेदवारी दिली. पुन्हा एकदा चंद्रशेखर बावनकुळे की ज्यावेळेस ते प्रदेशाध्यक्ष होते त्यांनी या दोघांचा समेट घडवून आणला आणि पुन्हा एकदा आवताडे यांना उमेदवारी दिली. मात्र आता पुन्हा एकदा या दोघांमध्ये संघर्ष होताना दिसतोय. कालच आवताडे समर्थकांची बैठक झाली आणि त्यामध्ये त्यांनी जवळपास अठरा जागावरती आमची तयारी आहे नगरपालिकेला असं सांगितलं. त्यामुळं आता हा संघर्ष येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीचा होतोय, त्यावरती परिचारक आवताडे काय निर्णय घेतात ते समजेल. मात्र यामध्ये आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीकडून परिचारक यांना काय मिळालं आणि परिचारक यांनी भारतीय जनता पार्टीला काय दिलं हे थोडक्यात जर समजून घ्यायचं म्हटलं तर ज्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये पाठीमागच्या इतिहासामध्ये कधीही भारतीय जनता पार्टीचं कमळ फुललं नाही, ते कमळ फुलवण्याचं काम हे परिचारक यांच्या मदतीनं भारतीय जनता पार्टीनं केलं. त्यावरती त्यांना एक विधान परिषद मिळाली. मात्र कार्यकर्त्यांनी वारंवार मागणी करून देखील अद्याप त्यांचं पुनर्वसन राजकीय झालं नाही. त्यांना परत विधान परिषदेची अपेक्षा होती, मात्र अद्याप त्यांना विधान परिषद मिळाली नाही. आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीमध्ये जे जाणारी नेते मंडळी आहेत त्यांना एकतर आर्थिक कारखान्यासाठी मदत पाहिजे असती, दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्यावरती होणाऱ्या ज्या कारवाई आहेत त्यांना सिक्युरिटी पाहिजे असती आणि तिसरी गोष्ट म्हणजे राजकीय पुनर्वसन. यामध्ये परिचारक यांना आर्थिक मदत मिळाली. दामाजी कारखान्याच्या वेळेस त्यांनी एका एक एस एम एसवरून त्यांना मुख्यमंत्र्यांनी मदत केल्याचं सांगितलं. त्याचबरोबर त्यांची कोणतीही कामं अडली नाहीत एवढंच त्यांना भाषणामध्ये देखील सांगितलं की आपण सत्तेमध्ये नसताना, तीन वेळा त्यांना त्या भाषणामध्ये उल्लेख केला की आपण सत्तेमध्ये नसताना देखील आपली कोणतीही कामं अडली नाहीत आत्तापर्यंत. devendra fadnavis यांनी आपल्याला मदत केली आणि आपला एकही कार्यकर्ता सोडून गेला नाही. आज दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीसपर्यंत केंद्रात राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, मात्र तरी देखील परिचारक यांना आपण सत्तेत नाही हा शब्द का वापरू वाटला हा विचार करण्याची गोष्ट आहे. त्यामध्ये त्यांचं राजकीय पुनर्वसन झालं नाही आणि ते करावं अशी कार्यकर्ते मागणी करतायत आणि अर्थातच परिचारक त्यांची देखील ही मागणी असणार आहे. त्यामुळं राजकीय पुनर्वसन हे परिचारक यांचं झालं नाही आणि त्यांना त्यासाठी संघर्ष करावा लागतोय हे यातून दिसतंय. दुसरं म्हणजे मोहिते पाटील घराणं सोलापूर जिल्ह्यातलं आणि राज्यातलं मोठं घराणं दोन हजार एकोणीसला त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. अजित पवारांचा जो गट आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये सक्रिय झालेला त्यांच्यातून त्यांचं खच्चीकरण सुरू होतं, त्यातूनच त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आणि कृष्णा भीमा स्थिरीकरण हा जो प्रकल्प आहे की माजी मुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचा तो ड्रीम प्रोजेक्ट होता, तो पूर्ण करावा एवढ्या एका अटीवरती त्यांनी पक्षात प्रवेश केला. आपण पाहिलं की मोहिते पाटलांनी प्रवेश केला, त्यातून त्यांचा सुरुवातीला फायदा काय झाला ते पाहूया आणि मोहिते पाटलांनी भाजपला काय दिलं ते नंतर पाहूया. आपण जर पाहिलं तर मोहिते पाटलांना शंकर कारखान्यासाठी थकमी सरकारनं मंजूर केली. दुसरी गोष्ट छोट्या मोठे जी त्यांच्यावरती कारवाईची जी टांगती तलवार होती, तर आपण जर पाहिलं तर दोन हजार एकोणीसपासून ते आत्तापर्यंत कोणतीही कारवाई मोहिते पाटलांवरती झालेली नाही. आणि तिसरी गोष्ट, राजकीय पुनर्वसन म्हटलं तर आपण पाहिलं की रणजितसिंह मोहिते पाटील यांना विधान परिषद दिली आणि त्यानंतर आपण पाहिलं की या सगळ्या गोष्टी झाल्या, मात्र परत त्यांना च हे भाजपमध्ये खच्चीकरण होताना दिसलं. आणि ही गोष्ट ज्यावेळेस मोहिते पाटलांच्या लक्षात आली, त्यांनी लोकसभेला त्या ठिकाणाहून निवडणूक लढवणार अशी इच्छा व्यक्त केली की ज्या जागेवरती रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोहिते पाटलांनी त्या ठिकाणाहून निवडून दिलं होतं ती जागा लढवण्याचा त्यांनी निर्णय घेतला. पक्षाकडे रितसर मागणी केली, मात्र पार्लमेंट बोर्डातूनच निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे मोहिते पाटलांना त्या ठिकाणी डावललं. त्याचबरोबर वारंवार कृष्णा भीमा स्थिरीकरण हा जो प्रकल्प आहे याच्या बैठकीला देखील त्यांना बोलवलं नाही. त्यामुळे मोहिते पाटील हे नाराज होते. त्यांना एक लक्षात आलं की आपण जर शांत बसलो तर आपला गट संपणार आहे आणि कार्यकर्त्यांनी ही भावना त्यांना बोलून दाखवली आणि त्यांनी थेट लोकसभा लढवायचा निर्णय घेतला आणि sharad pawar यांच्या पक्षातून तुतारी हाती घेऊन लोकसभा लढवली आणि ती जागा जिंकली. त्यामुळं मोहिते पाटील ज्यावेळेस पक्षात आले त्यावेळेस जो माळशिरसचा जो आमदार आहे की जो राष्ट्रवादीचा असायचा तो भाजपचा आमदार झाला. जिल्हा परिषदवरती मोहिते पाटलांनी भाजपची सत्ता आणली, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या काय निवडणुकामध्ये भाजपची सत्ता आणली. त्याचबरोबर जी जिल्ह्यामध्ये जवळपास चार ते पाच आमदार हे भाजपचे त्यावेळेस निवडून आले. मोहिते पाटील ज्यावेळेस भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये आत्ता गेले दोन हजार चोवीसला, तर त्यावेळेस सोलापूरचा खासदार देखील भाजपचा होता, तो गेला आणि जवळपास चार आमदार हे राष्ट्रवादीचे निवडून आले आणि शेतकरी कामगार पक्षाचा एक, अशा पद्धतीची एक सोलापूर जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा मोहिते पाटलांनी आपली ताकद दाखवून दिली. त्यामुळं आर्थिक मदत ही भाजपमध्ये गेल्यानंतर मिळती, त्याचबरोबर बाकीच्या जे कारवाई आहेत याला देखील शिथिलता मिळते. मात्र राजकीय पुनर्वसनासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये संघर्ष हा अटळ आहे, हा या दोन उदाहरणावरून आपल्याला दिसतोय. तर आता जे आमदार चाललेले आहेत त्यामध्ये आपण सुरुवात करूया rajan patil यांची, की जे मोहोळचे माजी आमदार आहेत आणि त्यांच्या नावापुढं परमनंट आमदार असं लावलं जायचं आणि आपण पाहिलं की तो मतदारसंघ राखीव झाला आणि त्या मतदारसंघातून लक्ष्मणराव ढोबळे माजी मंत्री, परत आमदार रमेश कदम आणि आता yashwant mane यांनी प्रतिनिधित्व केलं आणि त्यामध्ये राजन पाटलांच्या विचाराचा आमदार जो कोण देईल तो निवडून त्या ठिकाणाहून यायचा. मात्र त्या ठिकाणी उमेश पाटील की जे आत्ता राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांचं आणि rajan patil यांचं राजकीय वैमनस्य आहे आणि एकमेकांना आव्हान देणं या सगळ्या गोष्टी की ज्या ठिकाणी rajan patil असतात त्यांच्या विरोधात ठिकाणी उमेश पाटील असतात. आपण पाहिले की भीमा सहकारी कारखान्याची निवडणूक झाली आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे मुन्ना महाडिक जे आहेत त्यांच्याकडून उमेश पाटलांनी राजन पाटलांवरती निशाणा साधला आणि त्या कारखान्यावरती राजन पाटलांच्या पॅनलचा पराभव केला. आत्ता देखील एकमेव जी महायुतीची म्हणजे अजित पवारांची जी जागा होती मोहोळची यशवंत मानेंची, तर ती देखील जागा उमेश पाटलांनी घालवली. त्या ठिकाणाहून राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे राजू खरे की जे शिवसेनेचे कार्यकर्ते होते त्यांना ऐन टायमाला उमेदवारी मिळवून दिली आणि त्या ठिकाणाहून राजू खरे निवडून आले. म्हणजे पक्षासाठी त्या ठिकाणाहून आणि राजन पाटलांच्या राजकीय अस्तित्वासाठी वारंवार उमेश पाटील आव्हान देत आहेत आणि हीच कायमस्वरूपी डोकेदुखी राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्थानिक प्रकरणं, कारखान्याचे कर्ज प्रकरणं या सगळ्या गोष्टींसाठी राजन पाटलांना सत्तेमध्ये जाणं आवश्यक आहे की ज्यामध्ये केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता आहे आणि त्यानंतर आपलं त्या ठिकाणी पुनर्वसन होईल अशी त्यांना अपेक्षा आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये त्यांचं त्या ठिकाणी राजकीय पुनर्वसन होऊन होईल का नाही हे पाहावं लागणार आहे. आपण जर पाहिलं तर दुसरे जे उमेदवार आहेत ते आहेत Dilip Mane. Dilip Mane हे सोलापूर जिल्ह्यातील राजकारणातलं एक मोठं नाव, माजी आमदार आहेत ते काँग्रेसमधून, सहकारी संस्था, कारखाने, एक प्रबळ आणि शक्तिशाली उमेदवार आहेत की जवळपास चौदा पंधरा नगरसेवक देखील ते निवडून आणू शकतात एवढी शक्ती आहे. त्यांना आपण पाहिलं की पाठीमागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नाट्यमय घडामोडी झाल्या, काँग्रेसकडून त्यांचा ए बी फॉर्म राखण्यात आला, त्यांना निवडणुकीतून शेवट माघारी घ्यावी लागली. अशा पद्धतीची सगळ्या परिस्थितीला कंटाळून त्यांनी काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतला आणि त्याचा रिझल्ट म्हणजे त्यांना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजपची हातमिळवणी केल्यानंतर त्या ठिकाणी सत्ता स्थापन करता आली आणि आता ते भाजपमध्ये चाललेत. मात्र त्या ठिकाणाहून जे सध्याचे जे आमदार आहेत Subhash Deshmukh यांचा त्यांना विरोध आहे. साहजिकच आहे की Subhash Deshmukh हे निष्ठावंत भाजपचे आमदार आहेत, गेल्या अनेक वर्षांपासून ते त्या ठिकाणी काम करत आहेत आणि अशा पद्धतीचा एक प्रबळ दावेदार जर समोर आला तर उद्या त्यांच्या देखील राजकीय अस्तित्वाला धोका पोहोचू शकतो. त्यामुळे त्यांनी देखील म्हटलं की ज्याला कोणाला पक्षात यायचं त्यांचं स्वागत आहे, मात्र तीन चार वर्ष तर किमान त्यांनी पक्षासाठी काम केलं पाहिजे. त्याचबरोबर कार्यकर्त्यांची आपण खदखद पाहिली आणि ही अशा पद्धतीची परिस्थिती ही सोलापूरची आहे. तर आपण तिसरे जे उमेदवार होते माजी आमदार दीपक साळुंखे यांची पालकमंत्र्यांनी भेट घेतली आणि त्यांचं जर आपण पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यातला जो सांगोला आहे या सांगोल्यात आत्ता सध्या भारतीय जनता पार्टीकडून प्रबळ उमेदवार कोण नाही. त्या ठिकाणाहून जे श्रीकांत देशमुख होते ते काही अडचणीमुळं त्या ठिकाणी बाहेर आहेत, सत्तेतून बाहेर आहेत, जिल्हाध्यक्षपदांचा त्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि त्यांनीच त्यांच्याविषयी त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत अशी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांना भाजपमध्ये घेऊ नका अशा पद्धतीचं आव्हान दिलं. त्यामुळं भारतीय जनता पार्टीनं हा जो आत्ता सध्या निर्णय घेतलेला आहे, Jaykumar gore यांनी जो पॅटर्न राबवलेला आहे त्याचा निश्चित त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेला उपयोग होईल असं दिसतंय. कारण का स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जर जागा जास्त आल्या तर भविष्यात तो लोकसभा विधानसभेला त्याचा उपयोग होईल अशा पद्धतीची व्यूहरचना भाजप करताना दिसते. मात्र याच गोष्टीमुळं भाजपचे जे जुने निष्ठावंत आहेत, जे कार्यकर्ते आहेत, यांच्यावरती अन्याय होतोय की ज्यांना त्या ठिकाणी याच लोकांनी निवडणुकीमध्ये बूथचा टेबल टाकू दिला नाही ना एखादी पाल टाकू दिली नाही अशा पद्धतीचा अन्याय केलेले कार्यकर्ते जे आहेत त्यांनी या गोष्टीला विरोध केला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टी यावरती तोडगा काढते हे पाहणं गरजेचं आहे. आणि आपण जर पाहिलं तर या नेत्यांचा जरी भाजपमध्ये प्रवेश झाला तरी देखील यांचं राजकीय पुनर्वसन होणं हे अवघड आहे. परिचारक आणि मोहिते पाटलांचं त्यावेळेचा काळ वेगळा होता. सोलापूर जिल्ह्यामध्ये स्पर्धा नव्हती, भाजपला आपले पाय रोवायचे होते, त्यामुळे त्यांना विधान परिषद दिली. मात्र त्यांच्या वाटेला जो संघर्ष आला आहे हा भविष्यात संघर्ष या नवीन प्रवेश करणाऱ्या माजी आमदारांच्या वाट्याला देखील येऊ शकतो आणि ही डोकंदुखी शंभर टक्के भाजपलाच ठरणार आहे. कारण का हे नेते आत्ता ताकद घेऊन पुन्हा एकदा भाजपच्या विरोधातच शड्डू ठोकणार आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आमचं Mumbai Tak चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आजच सबस्क्राईब करा.